Teruskan. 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 व्यस्ततेमुळे ते या ठिकाणी उपस्थित झालेले पब्लिकेशननी तयार केली सर्व पत्रिका अतिशय सुंदर अशी तयार झालेली आहे Terima kasih. Terima kasih. Terima kasih. व्यस्ततेमुळे ते या ठिकाणी उपस्थित झालेले पब्लिकेशन तयार केली सर्व पत्रिका अतिशय सुंदर अशी तयार झालेली आहे माननीय डॉक्टर संजय कोठारी सचिव अमरावती विभाग विदर्भ अर्थशास्त्र परिषद यांचं स्वागत डॉक्टर संजय <प्रिण> माननीय सचिव नागपूर विभाग विदर्भ अर्थशास्त्र परिषद <प्रिण> माननीय डॉक्टर गजानन पाटील अध्यक्ष विदर्भ अर्थशास्त्र परिषद यांचे स्वागत माननीय डॉक्टर राजेश चव्हाण अध्यक्ष विदर्भ अर्थशास्त्र